गरमागरम खिचडी, त्याच्याबरोबर कढी आणि हे साजूक तूप. नमस्कार, मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांती म्हटलं की काय काय आठवतं? पतंग आठवतो, त्याच्यानंतर तिळगुळाची पोळी आठवते, तिळाचे सगळे प्रकार आणि भोगीची भाजी, भोगीची खिचडी, हे सगळे प्रकार आहेत. तर त्यापैकी भोगीची खिचडी आज आपण करू आणि त्याच्यामध्ये थोड्या भाज्या, तूप, तुरीचे दाणे आणि काही लोक मुगाची करतात, आपण तुरीच्या दाण्यांची करू. साधे तांदूळ चिन्नोर धुवून घेऊ स्वच्छ. जेवढा छान वासाचा तांदूळ असेल तेवढं उत्तम. आणि पाणी नेहमीप्रमाणे झाडाला टाकायचं. फक्त झाडाला टाकताना एक गोष्ट लक्षात घ्या, बोरिक पावडर जर तुम्ही घातली असेल तर थोडं सांभाळून. पण काही लोक कडुलिंब घालतात तांदूळ साठवण्यासाठी, तर हरकत नाही. साधारण दुप्पट पाणी, मीठ अर्धा चमचा, हळद एक पाव चमचा, हिंग पाव चमचा, यातच एक चमचाभर तीळ घालायचे, एक चमचा साजूक तूप. आता भोगीची खिचडी म्हणजे असं म्हणतात की हाच धुंदूर मासाचा काळ असतो आणि त्यामध्ये शेतात सगळ्या भाज्या असतात. जेवढ्या रंगीबेरंगी भाज्या तुम्ही खाल तर तेवढं चांगलं असतं. असं म्हणतात की जो ना खाए भोगी वो बनेगा रोगी. म्हणजे या सीझनमध्ये, या काळामध्ये जेवढ्या काही भाज्या येतात त्या तुम्ही खायला पाहिजे. त्याच्यामध्ये तीळ खायला पाहिजे, गूळ खायला पाहिजे, बाजरी खायला पाहिजे. आणि याचंच सगळं म्हणजे हा पहिला सण असतो आपला जानेवारीतला आणि त्याच्यामुळे ह्याचं महत्त्व खूप असतं. साधारण 3-4 दिवस हा सण मनवतात. मग त्याच्यामध्ये भोगीची खिचडी, भोगीची भाजी, त्याच्यानंतर गुरमांगची पोळी करतात किंवा त्याचा हे सुंठोळा करतात किंवा त्याचा तिळोळा करतात, हे प्रकार असतात. त्याच्यात बाजरीबरोबर मी एक छान कॉम्बिनेशन काढलेलं आहे की या सगळ्यांचं महत्त्व शेवटी असं असतं की ज्या ऋतूमध्ये जे फळ, जी भाजी, जे धान्य आपल्या शरीराला आवश्यक असतं ते खायला जावं. मग त्याला जोड दिली थोडीशी सणांची, देवाची, तर ते खाल्लं जातं. आता मी तुरीचे दाणे यात घालतोय, तुरीच्या दाण्याची खिचडी करतोय, पण याच्यात कोणी मुगही घालतात, कोणी मटारही घालतात. स्काय is the limit. करा, पाण्याला उकळी आली आहे.
तुरीचे दाणे, गाजर. पाण्याला उकळी आली की गॅस एकदम कमी करायचा, त्यावर छान भांडं ठेवायचं आणि याच्यावर झाकण ठेवायचं आणि शांतपणे 15 मिनिटं वाट पाहायची मंद आचेवर. खरं तर हे मला शेगडीवर करायला जास्त आवडेल, पण सध्या उपलब्ध नाही आहे. आता ही जवळपास 70% शिजली. यामध्ये या शेंगा. आता तुम्ही म्हणाल की उशिरा का घातल्या, तर उशिरा यासाठी घातल्या की याचा रंग हिरवा, आधीचपासून याला जर शिजवलं असतं तर रंग अजून खराब झाला असता. शेवटी काय, रंगांची दुनिया आहे. जेवढं छान रंगीत समोर असेल पुढ्यात खायला तेवढं छान वाटतं. आणि शेंगा शिजायला खूप वेळ लागत नाही. गरमागरम खिचडी, त्याच्याबरोबर कढी आणि हे साजूक तूप. संक्रांतीच्या दिवसामध्ये हळदी कुंकू असतं आणि त्यावेळी वाण वाटतात. तर त्या वाणाचं महत्त्व काय आहे, त्यामध्ये काय काय वस्तू असतात, ते मला वाटतं आपण मागच्या वर्षी डिस्कस केलं आहे. ते पुन्हा पाहायचं असेल तर इथे क्लिक करा. पण आज आपल्याकडे दोन पाहुणे आले आहेत, आपण त्यांना बोलवू आणि त्याबद्दल थोडीशी पुन्हा एकदा चर्चा करू. आपण स्वागत करूया मोहिनी आणि अनुराधाजींचं. नमस्कार. आणि तुमचं स्वागत. तसं आमचं किचन तुम्हाला काही नवीन नाही, नेहमी म्हणजे तुम्ही तर आल्याच आहेत, तू येत असते.
बरोबर आहे.
तर प्रश्न होता संक्रांती, त्याच्याबद्दल. आता ही भोगीची खिचडी तुम्हाला नंतर खायची आहे आणि नंतर वाणाबद्दल आम्ही बोलत होतो की संक्रांतीला जे वाण देतात तर त्याच्याबद्दल एक मागच्या वर्षी तर आपण दाखवलं की काय, तर तुम्हाला काय वाटतं, काय नेमकं वाणाचं महत्त्व असेल?
बरोबर. हं. वाणाचं असं आहे, की आपल्यामध्ये ही अशी संस्कृती आहे ही आपली, जी परंपरागत चालत आलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या शेतीमध्ये जे जे काय काय उगवतं ते आपण दान द्यायचं त्यातलं.
हो, बरं,
आणि ह्या दिवशी दानाचं महत्त्व असतं संक्रांतीच्या दिवशी.
हो,
त्यामुळे आपल्या शेतात जे जे धान्य किंवा भाज्या जे काय उगवतं ते दान द्यायची प्रथा आहे.
बरोबर, क्या बात आहे,
तर त्यामुळे आपल्याला पुण्य मिळतं.
पुण्य,
<chuckles> असं काहीतरी एक समज.
हळदी कुंकू सुद्धा केलं जातं, की
<chuckles>
हो, बरोबर, येतात, एकमेकींशी भेटतात.
सगळ्यांना बोलावायचं त्या निमित्ताने. चार बायका येतात. एक चांगलं वाटतं एकमेकींना भेटून.
आणि वाण म्हणजे त्याच्यामध्ये मग गहू असतो, त्याच्यानंतर या सगळे गाजर असतात, कापूस असतो, गूळ तिळगुळ असतो, तांदूळ असतात, मुगाची डाळ, म्हणजे जे जे उगवतं.
तांदूळ असतात, कोणी मुगाची डाळ घालतो. हां.
गंमत कशी असते की शेतकरी जे उगवतो तर ते पूर्ण उगवलेलं वापरण्यापूर्वी थोडंसं काढून ठेवतो पुढच्या वर्षी पेरायला. ते कल्चर असतं, ते वाण असतं आणि मग ते वाण, त्याची देवाणघेवाण तुमच्याकडलं इकडे जाईल, इकडलं तुमच्याकडे येईल आणि ही देवाणघेवाण तेव्हा अशी व्हायची या निमित्ताने. आणि सोशली जसं आता तुम्ही म्हटलं की बायकांना काही असं दुसरं एकमेकींना भेटायला काही निमित्त नसायचं, तर त्या निमित्ताने त्या एकत्र यायच्या आणि असा छान हा प्रकार जवळपास 4 दिवस चालतो. आणि मी इथे हे सगळं आणलेलं आहे. ही सुगडी पण आणली आहे आणि ही मातीची असतात, ह्याला धागा बांधला असतो ना ह्याचा, सुचवतात आणि याच्यात हे सगळं टाकतात.
हं. धागा सुतवतात त्याला.
हो.
गहू,
गहू.
आता हे
उसाचं पेरही टाकतात ना,
हो, ऊसाची पेर, हरभऱ्याचे
तीळ,
तीळ, थोडंसं गुळाचं हे.
धाटे जे असतात ते, तीळ, गूळ, तुरीची दाणं,
क्या बात, जे नवीन आहे ते सगळं.
जे नवीन आहे ते सगळंच. सगळंच.
कापूस घालतो. एक पैसा.
अच्छा, पैसाही टाकतात <laughs>
हो, पैसा, हळदी कुंकू
चिल्लर पैसा.
सगळं.
असं सगळं घालायचं आणि त्याला मग पूजा करायची याची
काय
अच्छा,
आणि मग एक असं
वाईट.
एक झाकून ठेवायचं.
झाकून ठेवायचं. हं. आणि मग देताना मात्र हे असं ठेवायचं, असं झाकून आणि आपले.
क्या बात आहे. तर तुम्हाला सुद्धा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या भोगीच्या खिचडीची मात्र आम्ही आता मजा घेऊ आणि तुम्ही संक्रांतीची तयारी करा. तर ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजारमध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा.